Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती, नवीन वास्तू टिप्स जाणून घेणार आहोत. बघा, आजच्या ज्या वास्तू टिप्स असणार आहे त्या खरं तर फक्त आणि फक्त गुरुवारशी निगडीत असणार आहे. कारण गुरुवार म्हटलं तर आपल्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस असतो. गुरुवारी आपण सेवा वगैरे तर करतच असतो, पण त्या सेवेचं फळ मिळत असताना त्यामध्ये अडथळे निर्माण होतात. स्वामी महाराज आपल्याला सगळं काही देत असतात, परंतु आपलेच काही कर्म असे असतात किंवा आपल्या घरातील काही वास्तुदोष मोठ्या प्रमाणात असे असतात की ते आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचत नाही. तर ते कमी करण्यासाठी किंवा ते अडथळे दूर करण्यासाठी आपल्याला कुठल्या गोष्टींचा समावेश करायचा आहे या संदर्भातली संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. बघा, गुरुवार म्हटलं तर आपल्या गुरूंचा वार आहे. स्वामी महाराजच आपले दैवत आहे, स्वामी महाराजच आपले गुरु आहे. त्यामुळे स्वामींची सेवा ही आपल्याला मोठ्या प्रमाणात करायची आहे. त्यासोबतच स्वामी महाराज म्हटलं तर विष्णू भगवानांचाच अवतार आहे. विष्णू भगवान आणि माता लक्ष्मी या दोघांची जर एकत्रितरित्या आपण सेवा केली तर आपल्या घरातलं वातावरण हे मंगलमय होण्यासाठी मदत होत असते. कारण जिथे विष्णू भगवानांची सेवा केली जाते तिथे माता लक्ष्मीला यावंच लागतं आणि जिथे माता लक्ष्मीची सेवा केली जाते, माता लक्ष्मीला आदर दिला जातो, तिथे विष्णू भगवान देखील आपली कृपा करत असतात. त्यामुळे गुरुवार हा माता लक्ष्मी आणि विष्णू भगवानांचा देखील वार आहे. आता माता लक्ष्मीची सेवा आपण शुक्रवारीही करतो, त्यासोबतच गुरुवारी देखील माता लक्ष्मीची सेवा करायला महत्त्व आहे. कारण बघा, मार्गशीर्षचे गुरुवार आपण करत असतो आणि त्याचं काय महत्त्व आहे हे देखील आपण जाणतो. तर आज आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी गुरुवारी काय करायचं आहे हेच समजणार आहे. तर चला सुरुवात करूया. बघा, ज्या घरामध्ये माता लक्ष्मी आणि विष्णू भगवानांची एकत्रित सेवा केली जाते त्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते, त्यासोबतच आर्थिक अडचणी सुटण्यासाठी मदत होत असते. आता माता लक्ष्मी आणि विष्णू भगवानांची सेवा करण्यासाठी आपण काय करतो तर सत्यनारायण करतो. तर हा सत्यनारायण पौर्णिमेला केला जातो. आता पौर्णिमा ही महिन्यातून एकदा येत असते, पण दर गुरुवारी जर आपण विष्णू भगवान आणि माता लक्ष्मीची एकत्रित पूजा केली तर निश्चितच आपल्याला त्याचा लाभ मिळणारच आहे. त्यामुळे आपल्याला गुरुवारच्या दिवशी माता लक्ष्मी आणि विष्णू भगवानांची एकत्रितरित्या सेवा करायची आहे. आता ती सेवा आपण कशी करू शकतो तर बघा, त्यासाठी छोटासा उपाय करायचा आहे. हा जो उपाय किंवा ही जी सेवा आहे ती तुम्हाला रात्री 10 नंतर करायची आहे. 10 नंतर हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि मग ह्या सेवेला सुरुवात करायची आहे. बसण्यासाठी आपल्याला एक पिवळ्या रंगाचा आसन टाकायचा आहे आणि 9 दिवे आपल्याला प्रज्वलित करायचे आहे. आता 9 दिवे तुम्ही कणकेचे देखील घेऊ शकतात, कारण प्रत्येकाकडे 9 दिवे उपलब्ध असतील असं नाही. तर तुम्ही पंत्या घेऊ शकतात किंवा कणकेचे दिवे बनवले तर तेही चालतील. अशा पद्धतीने तुपाचे किंवा मग तेलाचे बनवले तरीही चालेल, पण कमीत कमी एखादा दिवा का होईना त्यामधला तुपाचा प्रज्वलित करण्याचा प्रयत्न करा.
तर अशा पद्धतीने 9 दिवे आपल्याला लावून घ्यायचे आहे. आता आपल्याला बसताना उत्तरेकडे तोंड करून बसायचं आहे. उत्तरेकडे तोंड करून बसल्यानंतर आपल्याला एका डिशमध्ये थोडे तांदूळ घ्यायचे आहे. या तांदळावर आपल्याला श्रीयंत्र ठेवायचं आहे. तुमच्याकडे श्रीयंत्र असणं खूप गरजेचं आहे, पण नसेल तर तुम्ही 1 रुपयाचं नाणं घेऊ शकतात. पण शक्यतो श्रीयंत्र हे आपल्या घरामध्ये आणायलाच हवं. भरपूर आपल्याकडनं खर्च होत असतो, पण देवाच्या काही वस्तू घ्यायचं म्हटलं की आपण कंटाळा करतो, पण श्रीयंत्र खरंच खूप महत्त्वाचं आहे, ते आपल्या घरामध्ये नक्कीच स्थापित करायला हवं. तर श्रीयंत्र घ्यायचं आहे, तांदळावर ठेवायचं आहे, हे दिवे प्रज्वलित करायचे आहे आणि मग त्या ठिकाणी बसून आपल्याला एक सेवा करायची आहे. त्या सेवेमध्ये काय करायचं तर कुंकू घ्यायचं आणि कुंकुमार्चन त्या श्रीयंत्रावर करायचं आहे. पण ही सेवा आपल्याला रात्री 10 नंतरच करायची आहे, लक्षात घ्या. आता कुंकुमार्चन करताना तुम्हाला श्रीसूक्तम म्हणायचं आहे. 16 वेळेस म्हणणं शक्य असेल तर 16 वेळेस म्हणा, नाहीतर एकदा म्हटलं तरीही चालेल. एकदा म्हणून झाल्यानंतर तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र एकदा म्हणायचं आहे. बघा, ही सेवा करण्यासाठी अगदी थोडा वेळ लागणार आहे. थोडंसं अवघड वाटत असलं तरीही एकदा करून बघा, तुम्हाला अजिबात अवघड वाटणार नाही. अशा पद्धतीने दर गुरुवारी तुम्ही ही सेवा करून बघा. यासाठी संकल्प वगैरे घेण्याची गरज नाही. मध्ये खंड पडला तर हरकत नाही. काही कारणास्तव तुम्हाला करणं शक्य झालं नाही तर तुम्ही तो गुरुवार स्किप करू शकता, पुढच्या गुरुवारी पुन्हा कंटिन्यू करू शकतात. असं तुम्ही कमीत कमी 5 ते 11 गुरुवार करून बघा, 100% तुमची आर्थिक अडचण सुटल्याशिवाय राहणार नाही. आता ह्या दिव्यांचं काय करायचं तर कणकेचे असतील तर दुसऱ्या दिवशी तुम्ही एखाद्या झाडाखाली ते ठेवून द्या, किंवा पंत्या जर असतील तर पुन्हा त्या पंत्या तुम्ही पुढच्या गुरुवारी वापरात आणू शकतात. अशा पद्धतीने ही सेवा करून बघा. आता ज्यांना उत्तरेकडे तोंड करून बसणं शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या देवघरात बसून ही जी काही सेवा केली तरीही चालणार आहे. आता अशाच पद्धतीची सेवा आपण पौर्णिमेला देखील करू शकतो. त्यानंतर बघा, गुरुवारच्या दिवशी घरामध्ये साफसफाई केली जात नाही हे तुम्ही देखील ऐकलेलं असेल. त्यामुळे बुधवारीच आपल्याला थोडी स्वच्छता करून घ्यायची आहे. गुरुवारी फक्त आणि फक्त सेवेसाठी आपल्याला वेळ द्यायचा आहे. आता गुरुवारी फरशी पुसत नाही, पण अगदीच वेळ आली फरशी पुसण्याची तर हरकत नाही, पण शक्यतो गुरुवारी फरशी पुसणं टाळावं. या व्यतिरिक्त आपल्या घरातील नकारात्मकता घालवण्यासाठी आपण काय करू शकतो तर एका छोट्या ग्लासमध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि हे हळदीचं पाणी घरभर आपल्याला शिंपडायचं आहे. दर गुरुवारी आपण हा नियम बनवूनच घ्यायचा आहे. रोज केला तर हरकत नाही, पण गुरुवारी तर आपल्याला सोडायचंच नाही. गुरुवारच्या दिवशी हे तुम्ही नक्कीच करायचं आहे. त्यानंतर गुरुवारच्या दिवशी माता लक्ष्मीची सेवा म्हणून घरामध्ये श्रीसुक्तम, कनकधारा स्तोत्र, कुंजिका स्तोत्र यासोबतच महालक्ष्मी अष्टकम याचं पठण झालंच पाहिजे. तुम्हाला देवघरासमोर बसून म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही कमीत कमी टीव्हीवर जरी लावून दिलं तरीही चालणार आहे, पण मनोभावे ते म्हणण्याचा किंवा ती सेवा करण्याचा प्रयत्न करा.
त्यानंतर बघा, गुरुवारच्या दिवशी केस आणि नखे कधीही कापू नये, ही विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्यासोबतच मांसाहार करू नये. आता गुरुवार म्हटलं तर बरेच जण म्हणतील की आम्हाला ठाऊक आहे गुरुवारी आम्ही मांसाहार करतच नाही, पण तरीही क्वचित काही लोक घरात जरी बनवत नसले तरीही मग आम्ही बाहेर खातो, मग काय हरकत आहे असं म्हणणारे भरपूर लोक आहे. त्यांच्यासाठी एक सांगू इच्छिते की गुरुवारच्या दिवशी मांसाहार टाळावा. खरं तर आपल्या स्वामी सेवेमध्ये मांसाहार हा बंदच सांगितलेला आहे. स्वामी सेवेतच काय, पण कुठल्याही तुम्ही धार्मिक ग्रंथांमध्ये वाचलं तर मांसाहाराला कुठेही प्रोत्साहन दिलं जात नाही. पण तरीही तुमची ती सवय असेल आणि ती सवय सुटत नसेल तर कमीत कमी गुरुवार हा दिवस तरी तुम्हाला पाळायचाच आहे. त्यानंतर जो भक्त स्वामींची नित्यनियमाने सेवा करतो त्याची आपोआप मांसाहाराची जी इच्छा आहे ती हळूहळू कमी होत असते आणि ती व्यक्ती शाकाहारी देखील बनते. अशा अनेक भक्तांचा हा अनुभव आहे. तुमचाही असेल तर कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर गुरुवारच्या दिवशी माता लक्ष्मीची जेव्हा तुम्ही पूजा करता तेव्हा एक लवंग आवर्जून अर्पण करायची आहे, कारण लवंग म्हटलं तर माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. आता ह्या लवंगाचं काय करायचं तर बघा, दुसऱ्या दिवशी ही लवंग तुम्ही तुमच्या चहामध्ये टाकू शकतात किंवा काही तुम्ही मसाल्याचं बनवत असाल तर त्यामध्ये देखील वापरात आणू शकतात. फक्त बंधन एकच आहे, मासिक धर्म असेल तर मग तुम्ही ती लवंग वापरू नका, ती तशीच बाजूला राहू द्या, नंतर तुम्ही वापरा. या व्यतिरिक्त सुतक असेल तर त्या लवंगांचा वापर तुम्ही त्या काळात करू नका. मांसाहार करणार असेल तर त्यामध्ये देखील ह्या लवंगाचा वापर तुम्ही करू नका. अशा पद्धतीने लक्ष्मी मातेला एक लवंग अर्पण करायचीच आहे. त्यासोबतच वेलदोडे, वेलदोडे हे देखील माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. त्यामुळे माता लक्ष्मीच्या पूजेमध्ये वेलदोड्यांचा समावेश हा झालाच पाहिजे. ज्या गोष्टी माता लक्ष्मीला आवडतात त्या गोष्टींचा समावेश आपण केला तर निश्चितच माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असते. त्यानंतर गुरुवारच्या दिवशी, शुक्रवारच्या दिवशी लक्ष्मी मातेला कमळ किंवा गुलाबाचं फूल अर्पण करण्याचा प्रयत्न करा. तुमच्या अंगणात झाड असेल तर खूप छान, पण कमीत कमी नसेल झाड तर गुरुवार आणि शुक्रवारच्या दिवशी का होईना पण बाहेरून तुम्ही गुलाब किंवा कमळ आणू शकतात आणि माता लक्ष्मीला अर्पण करू शकतात. त्यानंतर गुरुवारच्या दिवशी आपल्याला घरामध्ये 4 कापूर आणि 2 लवंगा हे प्रज्वलित करायचंच आहे. माता लक्ष्मीची आरती गुरुवारच्या दिवशी ही झालीच पाहिजे आणि ती आरती म्हणत असताना अशा पद्धतीने आपण कापरासोबत लवंग प्रज्वलित केली तर निश्चितच माता लक्ष्मी प्रसन्न होत असते आणि आपल्या घरातलं वातावरण हे सकारात्मक होत असतं. बघा, तुम्हाला सतत आर्थिक अडचणी निर्माण होत असतील, अडचण सुटता सुटत नसेल तर फक्त 5 गुरुवार हा छोटासा उपाय करून बघा. 5 गुरुवार तुम्हाला काय करायचं, सवाष्णीला घरी बोलवायचं आहे. एखादी सवाष्ण तुमची मैत्रीण असेल, शेजारी नसेल, त्या व्यक्तीला आपल्याला घरात बोलवायचं आहे आणि तिला सौभाग्याची एखादी वस्तू द्यायची आहे. सुरुवातीला हळदी कुंकू लावायचं, तिला नमस्कार करायचा आणि त्यानंतर तिला सौभाग्याची एखादी वस्तू द्यायची. सौभाग्याच्या वस्तूमध्ये तुम्ही काहीही देऊ शकता, यथाशक्ती तुमच्या परिस्थितीनुसार तुम्हाला जे देणं शक्य असेल ते तुम्ही देऊ शकतात. नेलपेंट आहे, मेहंदीचा कोन आहे, या व्यतिरिक्त साधं क्लिप जरी दिला तरीही चालणार आहे, पण अशा प्रकारच्या वस्तू तुम्हाला त्या महिलेला द्यायच्या आहे.
फक्त देत असताना काळा रंग तुम्हाला वापरायचा नाही, ही विशेष काळजी घ्या. त्यासोबतच आपल्या घरातील प्रत्येक सदस्याचं गुरुबळ मजबूत असणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे घरामध्ये विद्यार्थी म्हणजे तुमचे मुलं असू द्या, विद्यार्थी शाळेत जाणारे मुलं असतील, नोकरी करणारी व्यक्ती असेल, घरातील महिला असेल, गृहिणी असेल, त्या प्रत्येकाने गुरुवारच्या दिवशी आपल्या कपाळावर हळदीचा टिळा हा लावायचाच आहे. हळदीचा टिळा आपल्या कपाळावर लावल्यामुळे आपलं गुरुबळ मजबूत होत असतं, गुरूंचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. त्यामुळे ह्या गोष्टी आपल्याला करायच्याच आहे. या व्यतिरिक्त केळीच्या झाडाची गुरुवारच्या दिवशी आवर्जून पूजा करा. केळीच्या झाडाची पूजा केल्याने माता लक्ष्मीचा आणि विष्णू भगवानांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. त्या ठिकाणी दिवा प्रज्वलित करणं शक्य असेल तर आवर्जून तुपाचा दिवा त्या ठिकाणी प्रज्वलित करा आणि माता लक्ष्मी आणि विष्णू भगवानांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. स्वामी भक्त हो, गुरुवारच्या दिवशी करण्यासारख्या छोट्या छोट्या गोष्टी आहे, जेवढ्या करणं तुम्हाला शक्य होणार आहे तेवढ्या आवर्जून करून बघा आणि त्याचा लाभ घ्या. या व्यतिरिक्त आपण स्वामींच्या सेवा ह्या करतच असतो. स्वामींच्या सेवा केल्यामुळे आपले जे वाईट कर्म आहे, त्याचे भोग आहे ते संपणारच आहे. पण तरीही छोट्या छोट्या वास्तू टिप्स जर आपण फॉलो केल्या तर आपलं आयुष्य अजून सुरळीत होण्यासाठी मदत मिळत असते. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.